मी सौ गिरिजा गंगाधर साधले. आम्ही गेली 18 वर्ष 20 वर्ष जवळजवळ गजानन महाराज महिला भजनी मंडळ 27 बायका होतो आम्ही आणि आम्ही तिथं भजनाचा उपक्रम केला. आम्हाला विविध ठिकाणी भजनाला आमंत्रित केलं गेलं होतं, पण कोरोनाच्या काळात भजन बंद पडलं आणि थोडे दिवस थांबल्यामुळे आता ह्या आमच्या नवीन सगळ्या बायका यांनी शाहूपुरीमध्ये सियाराम भजनी मंडळ म्हणून काढलेलं आहे. आणि मी पण ह्यांच्यासारखी विद्यार्थिनीच आहे, पण मी माझ्या गुरुवर्य मिनलताई दीक्षित यांच्याकडे गेले 30-35 वर्ष भजन शिकत होते आणि आहे. तर माझ्या गुरुंनी मला सांगितलं की तू भजन काढू शकतेस आणि हा वारसा माझ्या आईकडूनही आलेलाच आहे, त्यामुळे माझी पहिली आई ही गुरु आहेच आहे. आणि त्यामुळे आम्ही आता या सियाराम भजनी मंडळ 1 वर्ष झाले नवीन स्थापन केलेलं आहे. आणि या सगळ्या बायकांना पंढरपूरला खरं वारीला जायचं आहे, पण म्हटलं आधी इथपर्यंत माहुलीपर्यंत विठोबाच्या देवळात आम्ही जाऊन तिथं आम्ही पांडुरंगाची भजन सेवा करणार आहोत आणि मग रिटर्न घरी येणार आहोत. कारण सगळ्या बायकांच्या काही अडचणी होत्या, पण त्या सगळ्या अडचणीवर मात करून ह्या सगळ्या भगिनी आज आम्ही माहुलीपर्यंत जाणार आहोत. आणि माहुली हे तीर्थक्षेत्रच आहे, त्यामुळे आम्हाला हा आनंद मिळतोय की आम्ही पंढरपूरची वारी करतो आहे आणि मुखाने आम्ही सगळे एक जण नामस्मरण करत जात आहोत. आणि जर पांडुरंगाची इच्छा असेल, आम्ही त्यांना साकडं घालणारच आहे, घातलेलंच आहे. जर पांडुरंगाची इच्छा असेल तर आमच्या या सगळ्या भगिनी पुढल्या वर्षी पंढरपूरला सुद्धा जाऊ शकतील अशी मी इच्छा व्यक्त करते. आणि घरच्यांनी पण आम्हाला साथ द्यावी, त्यांची साथ आहेच आहे, परंतु आम्हाला त्यांची साथ मिळाली तर आमचा आनंद आणखी द्विगुणित होईल ही परमेश्वराजवळ प्रार्थना करते. आणि माझे 2 शब्द मी इथंच थांबवते. श्री गजानन जय गजानन, रामकृष्ण हरी, पांडुरंग हरी.